उत्कृष्ट सर्वांचे उत्कृष्ट अशी सेवा केलेली आहे. आतापर्यंत कोणत्याही प्रवासात अशी सेवा केलेली नाही, बरोबर शिंदे साहेब? तर त्यांना मी आपल्या या ग्रुपपासून सर्वांच्या सर्वांच्या मते त्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या भाविकांची करीत राहो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे व त्यांना आयुष्य भरभराटीचं सुख समृद्धीचं लाभो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
बाईचं स्वागत, सुराशीबाईचं स्वागत. कारण हे जो मार्ग दाखवला, तुमचा माझा काही परिचय नव्हता, पण मार्ग दाखवला फक्त भोसले आईने आणि सुराशीबाईने. त्याच्यानंतर साबळेबाईंची आमची ओळख झाली, वानखेडे आकांची ओळख झाली, थोरातबाईंची ओळख झाली. नंतर मग सर्व परिवार एकत्र आलो आपण. आज एक महिन्याचा प्रवास आपला खूप छान झाला. आता एखाद्या वेळेस आमची चूक झाली असेल ती आम्हाला इथंच माफ करावी, कारण एखाद्या वेळेस प्रसाद कधी देण्यात कमी जास्त झाला असेल, कधी वेळ मिळत नसेल, याच्यामुळे थोडाफार पण हेतू पुरस्कार आम्ही कुठल्याही गोष्टी केलेल्या नाही, सेवा केली आहे. कुठल्याही गोष्टी तुम्हाला तकलीफ होऊ नये. आम्ही रात्र रात्रभर ड्रायव्हर जवळ बसून काय तकलीफ सर आम्ही बंद केली, पण तुम्हाला काही तकलीफ आम्ही होऊ दिली नाही. तर तुम्ही पण मला खूप सहकार्य केलं, खूप छान मला मार्गदर्शन केलं, सर्वांनीच खूप छान सहकार्य केलं. असं कोणीच नाही भांडण तंटा वगैरे गाडीमध्ये झाला नाही. छोट्या मोठ्या गोष्टी असतात ते आपण तिथं सोडून द्यायच्या असतात. हे काय असतं, आपण यात्रेला चाललो, घर परिवार एका कुटुंबामध्ये चार माणसं एकत्र राहत नाही. आपण हे पन्नास लोकांचं कुटुंब घेऊन आपण चाललेलो आहे. एक महिनाभर हा प्रवास करून आज आनंदात पांडु पांडुरंगाचरणी आपण त्यांना विलीन करून इथं आपण आपल्या घराकडे चाललेलो आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही मला खूप सहकार्य केलं. पुढच्या दोन धामाची तयारी असेल तर जरूर कळवा. आमची जर यात्रा पसंत पडली तर आम्हाला तुम्ही जरूर कळवा. आम्ही तुमची सेवा करण्यास सदैव तयार आहे. परमेश्वराने खूप तुम्ही सहकार्य केलं, खूप म्हणजे अति सहकार्य केलं. कुणीच काही गोष्टीची तकलीफ आम्हाला दिली नाही. हीच खरंच तुमचं मी अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतो. सर्वांच्या सहकार्यामुळेच ही यात्रा पार पडली. केवळ माझी आणि सदानंदामुळे ही यात्रा पार पडली नाही, तुमचं सहकार्यामुळेच ही यात्रा पार पडली. धन्यवाद मानतो. सकाळी आपण सर्वांना घरी घेऊन कोणाला जर कोणी दोन शब्द व्यक्त करायचा असेल तर करू शकता. लेडीज पण करू शकता आणि जेंट्स पण करू शकता.